नमस्कार मंडळी, आज आपण अळीवाची खीर बघणार आहोत. यामध्ये लोह, कॅल्शियम, प्रथिने आणि फायबर भरपूर प्रमाणात असते आणि विशेषतः करून कंबरदुखीसाठी हा रामबाण उपाय आहे. आणि बाळंतींना दूध वाढीसाठी याचा शिरा, लाडू किंवा याची खीर बनवून देतात. अळीव खाल्ल्याने रक्तातील हिमोग्लोबिनचं प्रमाण वाढतं. असे खूप सारे अळीव खाल्ल्याचे फायदे आहेत मंडळी. अळीव दिसायला अशा प्रकारचे असतं, लहान तपकिरी रंगाचं पाहू शकता तुम्ही, अशा पद्धतीचं असतं अळीव. आणि आता हे स्वच्छ निवडून घेतलेलं आहे मी. आता एका वाटीमध्ये आपण भिजत टाकूया. अशा पद्धतीचं असतं, दुकानात तुम्हाला इझिली मिळेल किंवा मॉलमध्ये सुद्धा मिळतं. आणि आता एका वाटीमध्ये आपण हे भिजत टाकायचं आहे. आणि पोहे खाण्याचा जो चम्मच असतो त्याने दोन चम्मच मी मोजून घेतलेला आहे. यामध्ये पाणी टाकून आता स्वच्छ धुवून घ्यायचं आहे. दोन पाण्याने आपल्याला धुवून यामध्ये पाणी टाकून घेतलेलं आहे. आता आपण हे भिजत टाकण्यासाठी बाजूला ठेवून देऊया. आणि तुम्ही पाहू शकता तीन ते चार तासानंतर किती छान असं भिजलेलं आहे. वाटी आपली फुल भरलेली आहे. आणि आता आपण खीर कशी बनवायची ते पाहूया. तुम्ही पाहू शकता अशा पद्धतीने त्याला चिकटपणा येतो थोडा. आता इकडे पातेलं ठेवलेलं आहे गरम करायला, त्यामध्ये आपण दूध टाकून घेऊया. तुम्हाला किती खीर बनवायची आहे त्याप्रमाणे तुम्ही दूध घेऊ शकता. मी अर्धा लिटर दूध घेतलेलं आहे. दूध आपण गरम करण्यासाठी ठेवूया. दूध पाहू शकता तुम्ही मस्त गरम झालेलं आहे, त्याला उकळी फुटलेली आहे. आता यामध्ये तुमच्या आवडीचे ड्रायफ्रूट तुम्ही टाकू शकता आणि मनुकेसुद्धा मी टाकून घेतलेले आहे. आता यामध्ये अर्धी वाटी साखर टाकायची आहे. साखरेचं प्रमाण तुमच्या आवडीनुसार तुम्ही कमी जास्त करा. आणि पूर्णपणे साखर आपल्याला यामध्ये विरघळून घ्यायची आहे मंडळी. लो फ्लेमवर छान असे आपल्याला हे प्रोसेस करायची आहे. अशा पद्धतीने पूर्ण साखर यामध्ये आता विरघळलेली आहे. आता आपण घेतलेलं जे अळीव आहे ते यामध्ये टाकून देऊया. पूर्ण अळीव यामध्ये टाकायचं आहे. यामध्ये टाकल्यानंतर पुन्हा ते मोकळं होतं, या चिकटपणा आहे तो निघून जातो मंडळी आणि खूप छान असे खीर होते. पूर्णपणे यामध्ये मिक्स करायचं आहे आपल्यालाही. आणि तुम्हाला कितपत घट्ट आवडते त्याप्रमाणे तुम्ही शिजवून घ्या. आता हे छान असं मिक्स झालेलं आहे. तुमच्या भागामध्ये याला काय म्हणतात ते न कमेंट करून नक्की सांगा. काही भागामध्ये हलीमसुद्धा म्हणतात याला, आमच्याकडे अळीव म्हणतात. आता एक चमचा तूप टाकलेला आहे यामध्ये, ते छान असं यामध्ये मिक्स करून घ्यायचं आहे. आता तूप यामध्ये छान असं मिक्स झालेलं आहे आणि अळीव उष्ण असल्यामुळे तुम्ही हिवाळ्यामध्ये याचं सेवन करू शकता. आणि अळीवमध्ये व्हिटॅमिन ई असल्यामुळे केससुद्धा चमकदार होतात आणि गळत नाही आणि केसातील कोंडासुद्धा नाहीसा होतो आणि आपली स्किनसुद्धा चमकदार होते. त्यामुळे अळीवाचा तुम्ही आहारामध्ये समावेश करा, खूप फायदे आहेत त्याचे खाण्याचे. आणि तुम्ही अजूनही चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर सबस्क्राईब करून त्या शेजारचं बेल आयकॉन दाबून ऑलवर क्लिक करून ठेवा, म्हणजे मी जेव्हा व्हिडिओ टाकेल तेव्हा तुमच्यापर्यंत रेसिपीचे अपडेट येईल. अशा पद्धतीने आपली ही मस्त अळीवाची खीर तयार झालेली आहे. आता आपण एका डिशमध्ये काढून घेऊया. खूप अशी आरोग्यदायी फायदे देणारी आणि खूप साऱ्या औषधी गुणधर्मांनी परिपूर्ण अशी अळीवाची खीर तुम्ही सुद्धा करून बघा मंडळी. तुम्हाला ही आजची रेसिपी कशी वाटली कमेंट करून सांगा आणि रेसिपी आवडली असेल तर एक लाईकसुद्धा करा.
आजची रेसिपी शेवटपर्यंत पाहिल्याबद्दल तुमचे मनापासून खूप खूप धन्यवाद मंडळी. भेटूया अशाच मस्त भन्नाट रेसिपीमध्ये. Bye bye.